नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड आवकाली 132 क्विंटल, किमान दर 3460 रुपये, कमाल दर 4575 रुपये, सर्वसाधारण दर 3570 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव आवकाली 66 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 3600 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बुलढाणा आवकाली 600 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी आवकाली आहे 111 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4660 रुपये, सर्वसाधारण दर 4480 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन.